आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र टुडे न्यूज मराठी या वृत्तवाहिनीवर. पाहूया महाराष्ट्रातील काही घडामोडी. छत्रपती संभाजीनगर. भारतीय जनता पार्टीचे नेते केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी शंकराचार्य यांच्याबद्दल केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याच्या निषेधार्थ आज छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौक येथे काँग्रेस पक्षाच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आले. काँग्रेस पक्ष हा हिंदुत्वाचा अपमान कदापि सहन करणार नाही अशी भावना यावेळी आंदोलनकर्त्यांनी केली. याच आंदोलन करण्याची बातचीत केली आमचे प्रतिनिधी देव राजाळे यांनी.
मी या दीड फुट्या व कोंबडी चोर नारायण राणेचा जाहीर निषेध शहर जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे जाहीर निषेध करतो आणि त्यांनी जे आचार्याबद्दल जे वक्तव्य केलेलं आहे त्याचा पण मी शहर जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे जाहीर निषेध करतो. आणि काँग्रेस पार्टी, काँग्रेस पक्ष हिंदूचा अपमान सहन करून घेणार नाही. नरेंद्र मोदी यांना आमची मागणी आहे की त्या असे दीड फुट्या नारायण राणेला या केंद्रीय मंड मंत्रिमंडळातून बडतर्फे करण्यात यावे.
राज्यभर किती ठिकाणी आंदोलन सुरू आहे? पूर्ण राज्यामध्ये आंदोलन सुरू आहे.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन सुरू आहे. आमचे नेते आदरणीय नानाभाऊ पटोले यांच्या सूचनेनुसार हे आंदोलन होत आहे आणि पूर्ण महारा महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन सुरू आहे.
आज छत्रपती संभाजीनगर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष शेख युसुफ भाई यांच्या नेतृत्वाखाली काल हिंदू धर्माचं जे साधू संत आहे त्यांचा केंद्रीय मंत्री नारायणजी राणे यांनी अपमान केला, त्याबद्दल आज छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये हजारोच्या संख्येने काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी आंदोलन घेत आहे. आमची एकच मागणी आहे की नरेंद्र मोदी जे हे भारतीय जनता पार्टीचे जे पंतप्रधान जे आहे देशाचे, तर त्यांनी तात्काळ नारायण राणे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी, नाही तर अन्यथा आज हजारोचे हजारोनाचा आज कार्यकर्ते जमलेले आहे. जर त्यांची येत्या दोन ते तीन दिवसात जर हकालपट्टी नाही झाली तर लाखोने जनसमुदाय संभाजीनगरमध्ये रस्त्यावर उतरण आणि त्यांच्या विरोधात पुन्हा एकदा आंदोलन घेण्याची तयारी आमची भूमिका राहील.